शिवाजी महाराजांचे कर्तबगार घराणे संतांनी लोकांच्या मनात भक्तीभाव निर्माण केला तर शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा होता विजापूरचा आणि अहमदनगरचा निजामशाह या सुलतानामध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाई आहोत लढाईसाठी त्यांना फौज लागे या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत मराठे काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामीनिष्ठ होते लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार फौजबंद असत कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी त्याला सरदार की देई कधी कधी जहागिरी देई जहागिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठ मोठे मराठे सरदार होते त्यात सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधोळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरूळचे भोसले हे प्रमुख होते सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशाज जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती हे सारे सरदार शूरवीर होते पण आपापसात त्यांचे हाडवैर असे स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जीवन ठेवले महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरुळचे भोसले घराने मोठे पराक्रमी निघाले सुमारे चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट वैरुळच्या लेण्याजवळील गुणेश्वरांचे सुंदर मंदिर मोडकळीच आले होते त्यांच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे येणारे जाणारेही हळहळत हल उसासे सोडत पण त्यांच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभाग नित्य नियमाने ये येत असे शिवाच्या पिंडीवर बेलवाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडी मानसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली घृणेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले घृणेश्वरांचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभक्त ते होते मालोजीराव भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजीराव भोसले हे थोर शिवभाक्त होते विठोजीराजे त्यांचा धाकटा भाऊ वेरुळच्या बाबाजीराजे भोसले यांची ही मुलं वेरुळ गावची पाटील की बाबाजीराजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाही वर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तेथे मलिकंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबादजवळील वेरुळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली निजामशहाने मालूजीराजांना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमाबाई ही मालोजी राजांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षाचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजीराजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला पुढे त्याने शहाजीसाठी लखुजीराजे जाधव यांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाई मोठी सुलक्षणी होती जिजाबाई साठी विठोजी राजांनी घातलेली मागणी लखोजीरावाने स्वीकारली लखोजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौजफाटा बाळगून होते निजामशहाच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जिजाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला जिजाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली निजामशहाने मालोजीराजांची जहागीर शहाजीराजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता उत्तरीच्या मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिकंबर व शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला अहमदनगरजवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरीफजी मारले गेले पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूरसेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी खुद्द मलिकंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली त्यातून उभयंतात वितुष्ठत निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वजीर मलिकंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फत्तेखान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले तर हे होते भोसल्यांचे पराक्रमी घराणे पुढील भागात आपण शिवबांचे बालपण बघणार आहोत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा